भाजपातील शेकडो कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. अभय साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत निलंगा येथे केला प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमुळे सध्या पक्षप्रवेशाचे सत्र चालू आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अभय साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत बाळासाहेब सूर्यवंशी हालकी तालुका शिरूर अनंतपाळ यांनी आज शेकडो कार्यकर्त्यांसह 250 चारचाकी गाड्यांचा ताफा काढून भाजपामधून काँग्रेसमध्ये निलंग्यात जाहीर प्रवेश केल्याने भाजपाला मोठं भगदाड पडले. निलंगा शहरातील बसवेश्वर मंगल कार्यालयात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिरूर अनंतपाळ तालुकाध्यक्ष आबासाहेब पाटील, देवणी तालुकाध्यक्ष अजित बेळकुने, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, संजय बिराजदार, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांब्रे, देवणी उपनगराध्यक्ष अमित मानकरी, गोविंद सूर्यवंशी, विठ्ठल पाटील, अंबादास जाधव, रमेश मदरसे, बाळासाहेब पाटील, सुतेज माने, ज्ञानेश्वर पाटील, गंगाधर चव्हाण, शकील पटेल, प्रमोद भदरगे कारखाने, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष मदन बिरादार, बालाजी वळसांगवीकर, महेश देशमुख, ॲडव्होकेट तिरुपती शिंदे, ॲडव्होकेट संदीप मोरे, बालाजी गोमसाळे, दिनकर बिरादार आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान बाळासाहेब सूर्यवंशी यांनी 250 चारचाकी वाहनांमध्ये शेकडो कार्यकर्ते आणल्याने वाहनांच्या ताफ्यामुळे निलंगा शहरामध्ये चक्काजाम झाला होता. यावेळी जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी निलंग्याच्या आमदारांनी शहरासह निलंगा मतदारसंघातील विकास कामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत विकासाच्या गप्पा मारणारे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी ग्रामदैवत निळकंठेश्वर मंदिर जीर्णोद्धार कामातही भ्रष्टाचार केला असल्याचा घणाघाती आरोप केलाय. तसेच निलंगा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीवर काँग्रेसचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वासही जिल्हाध्यक्ष साळुंके यांनी यावेळी व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.